नवीन आहे का नाही मला माहिती नाही, आणि तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कुणाला तिकीट कोणी द्यायची द्यायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न युतीचा फॉर्म्युला ठरलाय का?
नाही, भाजप सोबत जाऊ नये आपलं पुरोगामित्व, धर्मनिरपेक्षत्व इमेज कायम ठेवण्यासाठी धडपड ही सगळी.
हे मला कसं सांगता येईल, कारण का ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते संविधानाच्या विरोधात बोलतात, समाजा समाजात तेढ निर्माण करण्यासारखी भाषणं करतात, त्याला या राज्याचे गृहमंत्री डिफेंड करतात, त्याच्यापेक्षा जास्त मी काय बोलायची गरज नाही मला वाटत.
अ, ताई महाराष्ट्रातल्या निवडणुका जवळ ताई
हे दुर्दैव आहे.
काही राज्यामध्ये अनेक ठिकाणी
महाराष्ट्रातल्या निवडणुका जवळ आहेत, तर हा जो चिन्हांबाबतचा निर्णय आहे तर त्याच्या कधीपर्यंत तुम्हाला अपेक्षित आहे? पुढची सुनावणी कधी आहे? अ, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देखील उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देखील हेच आहे.
पुढची सुनावणी बुधवारी आहे, बुधवारी पुन्हा केस बुधवारी आहे.
काही राज्य.
ताई, मनोज जरांगे उपोषणाला बसलेत. उद्यापासून वेगवेगळ्या जिल्ह्यात maharashtra बंदची हाक देण्यात आली आहे आणि तिथंच ओबीसीचे सुद्धा काही कार्यकर्ते उपोषणाला बसलेत. पुन्हा एकदा जातीय तणाव विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर होतोय असं वाटत नाही का?
maharashtra सरकारचं अपयश आहे. maharashtra सरकारनी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजांना आरक्षण देऊ असा शब्द हा maharashtra सरकारने दिलेला, तुमच्या चॅनल्सवर राज्याने देशाने पाहिलेला आहे आणि त्याला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटची गरज आहे. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यासाठी प्रस्ताव राज्यातून देशात गेला पाहिजे पार्लमेंटला. पार्लमेंटमध्ये बाकीची राज्य, अनेक राज्यांची बिलं मी पार्लमेंटमध्ये लोकसभेत मतदान सरकारच्या बाजूनी केलंय जेव्हा आरक्षणाच्या मागण्या आलेल्या आहेत. मग maharashtra सरकारचा प्रस्ताव का येत नाहीये पार्लमेंटमध्ये, याचं उत्तर कोणीतरी आम्हाला द्यावं. आणि मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देण्याचा प्रस्ताव जर nda सरकार म्हणजे मोदी सरकार होतं तेव्हाही आम्ही हेच बोलत होतो, you N D एचं सरकार आलंय, आमची हीच लाईन आहे. प्रस्ताव आला तर पूर्ण ताकदीने सरकारच्या बरोबर आम्ही मतदान आरक्षणाच्या बाजूनी करू.
अ, ताई, पुण्यामध्ये.